नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर येता येता आता नवरात्र झाल्यानंतर दसरा झालं की आपल्याकडे येते दिवाळी. दिवाळी हा सण वर्षातील सर्वात मोठा सण हा आपण साजरा करत असतो. दिवाळी ही माता लक्ष्मीची आपण सेवा, उपासना किंवा आपल्या घरामध्ये अखंड वास करावा यासाठी आपण तिची पूजा करत असतो. दिवाळी येण्या अगोदर आपण आपल्या घरातील देखील साफसफाई ही नवरात्रामध्ये पण करत असतो, तर दिवाळीच्या वेळेत देखील आपल्याला ही साफसफाई आहे तर ती करायची आहे. ती साफसफाई करत असताना आपल्याला घरातून कोणत्या वस्तू आहे त्या बाहेर काढून टाकायच्या आहे. त्या घरात वस्तू असल्याने घरात अलक्ष्मी, दारिद्र्य येते, लक्ष्मी घरातून काढता पाय घेते. त्यामुळे ह्या वस्तू आपल्याला दिवाळी येण्या अगोदर घरातून बाहेर काढायच्या आहे. तर त्या नेमकी कोणत्या आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर दिवाळी ही एकवीस तारखेला आहे. लक्ष्मीपूजन हे आपल्याला एकवीस ऑक्टोबरला करायचं आहे. तर लक्ष्मीपूजनाच्या अगोदर आपल्याकडे वसुबारस, धनतेरस आणि नरक चतुर्दशी असे सण आहे, तर त्या सण साजरा केले जातात. पहिला दिवा हा वसुबारसला लावला जातो. तो वसुबारसच्या अगोदरच आपल्याला ही घरातील साफसफाई आहे तर ती करून घ्यायची आहे. ती करून घेतल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करते आणि आपल्या घरात लक्ष्मी आहे तर ती नाहीशी होते. दिवाळीची साफसफाई करताना या अशुभ वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला फेकून द्यायच्या आहे. आलेली लक्ष्मी घरात टिकून राहील आणि वास्तुदोष असेल तर तो दूर होईल. सणावाराला घरातील साफसफाई करण्याची पद्धत आपल्याकडे असते. या काळात घर स्वच्छ करून घरातील नको असलेल्या वस्तू बाहेर काढल्या जातात. त्यामुळे घरात प्रसन्न वातावरण तयार होते व आपले सणावार आनंदात जातात. देवीची कृपा आपल्या कुटुंबावर राहते अशी मान्यता असते. तसेच वास्तुशास्त्रानुसार देखील घरातील साफसफाईला अत्यंत महत्त्व दिले आहे. दिवाळी हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण मानला जातो. त्यामुळे दिवाळीच्या आधी घरातील साफसफाई करतात. या काळात वास्तूनुसार साफसफाई काही गोष्टी आहेत तर ती आपल्याला कराव्या लागतात. घरात जर या वस्तू असतील तर त्या लगेच बाहेर काढून टाकायच्या आहे. वास्तुशास्त्रात असे सांगितले जाते की ह्या वस्तू असल्याने घरात नकारात्मकता ही जास्त प्रमाणामध्ये असते. दिवाळी ही काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे आणि या काळात घराची साफसफाई करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार दिवाळीपूर्वी घराची साफसफाई केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येते. मात्र काही अशा वस्तू आहेत ज्या घरात ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होतो आणि आपल्या घरात दारिद्र्य हे येते आणि आलेली लक्ष्मी रागाने मागे फिरते किंवा अलक्ष्मी घरात वास करत असते. त्यामुळे दिवाळी येण्या अगोदर अशुभ वस्तू घरातून बाहेर काढून टाकणे अत्यंत महत्त्वाचं आहे. वास्तुशास्त्रात सांगितले तर तुम्हाला घरात धनसंपत्ती आणि सुख शांती हवी असेल तर या वस्तू घरातून बाहेर काढायला विसरू नका. तर त्या वस्तू कोणत्या आहे? अशा सहा वस्तू आहेत ज्या घरातून आपल्याला ठेवणे शुभ मानले जात नाही, तर ह्या वस्तू आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहे.
तुटलेला आरसा काच घरात तुटलेला शुभ संकेत मानला जातो.
मात्र घरात जर दुभंगलेली म्हणजे तुटलेली काच असेल किंवा आरसा असेल तर ते अशुभ समजले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरात तुटलेली आरसा किंवा काच असेल तर अजिबात ठेवू नये. असं आरसा जर घरात ठेवला तर तुमच्या कुटुंबात कलह होऊ लागतात, छोट्या कारणावरून वादविवाद होतात, कुटुंबात अशांती पसरते व घरातील वातावरण दूषित होते. त्यामुळे तुटलेली आरसा साफसफाई करताना आपल्याला फेकून द्यायची आहे किंवा एखादी घरातली कपाटाची काच असेल किंवा इतर आरसा असेल तर तो फुटलेला असेल, टिचलेला असेल तर आवर्जून आपल्याला दिवाळी येण्या अगोदर घरातून बाहेर काढायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बंद पडलेले घड्याळ. आपल्या घरात सर्वात महत्त्वाची आणि असणारी गोष्ट म्हणजे घड्याळ. प्रत्येकाच्या घरी घड्याळ हे असतेच. घड्याळ आपल्याला वेळ सांगते. आपण या गोष्टींना आपल्या आयुष्यातील जर जोडले तर कधी वेळ ही चांगली असते तर कधी वाईट. त्यामुळे घड्याळाचा रोल हा आपल्या आयुष्यात महत्त्वाचा असतो. मात्र घरात जर बंद पडलेले घड्याळ असेल तर ते प्रगतीचे प्रगतीचे मार्ग बंद करते असे दर्शवले हे वास्तुशास्त्र सांगते. बंद घड्याळामुळे कोणत्याही कामे पूर्ण होत नाही, यश मिळत नाही, प्रगतीचे मार्ग बंद होतात असे मानले जाते. त्यामुळे असे घड्याळ घरात ठेवू नये. तर हे बंद पडलेले घड्याळ आपल्याला घरातून बाहेर काढून टाकायचे आहे. आपल्या हातामधले देखील बंद पडलेले घड्याळ असेल किंवा भिंतीला लावतो ते घड्याळ असेल तर ते देखील आपल्याला घरातून बाहेर काढायचे आहे. फाटके जुने बूट चप्पल असतील तर ते देखील आपल्याला बाहेर काढून टाकायचे आहे. आजकाल आपल्याकडे अनेक प्रकारचे बूट चप्पल असतात. नवीन बूट चप्पल घेतल्यावर जुने बूट चप्पल घरात तसेच पडून राहतात. काही बूट चप्पल थोडेसे खराब झाले तरी आपण ते घरातच ठेवतो आणि नवीन घेतो. या दिवाळीत तुम्हाला घरातून फाटलेले जुने बूट चप्पल बाहेर काढून टाकायचे आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात जुने किंवा फाटलेले बूट चप्पल ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा येते आणि घरात लक्ष्मी वास राहत नाही. त्यामुळे घरात स्वच्छता राखण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी जुने बूट चप्पल काढून टाकणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे असं आपल्याला करायचं आहे. आपल्याकडे खूप चप्पल बूट लहान मुलांचे असेल, मोठ्यांचे असेल तर साचलेले असेल तर आवर्जून आपल्याला कचऱ्यात टाकून द्यायचे आहे. तर आपल्या पुढची गोष्ट म्हणजे देवी देवतांच्या खंडित मूर्त्या. आपल्या घरात देवी देवतांच्या मूर्त्या असतात. काही वेळा या मूर्त्या तुटक्या किंवा खंडित होतात तरीही अनेक लोक त्या घरात ठेवतात किंवा मंदिरातून टाकून दुसरीकडे ठेवतात. पण वास्तुशास्त्रानुसार खंडित मूर्ती घरात ठेवणं शुभ मानलं जात नाही. तुटलेली मूर्ती घरात ठेवल्याने घरात नकारात्मकता वाढते आणि देवी देवतांचा आशीर्वाद मिळत नाही. त्यामुळे जर तुमच्या घरात देवी देवतांची कोणतीही खंडित मूर्ती असेल तर ती त्वरित तुम्ही पाण्यात विसर्जन करावी किंवा योग्य पद्धतीने तिचे विसर्जन करावे. तर आपल्याकडे खंडित झालेले देव किंवा टिचलेली देवीची मूर्ती किंवा काच असेल किंवा एखादा देवीचा फोटो खराब झालेला असेल तर तो आपल्याला नक्कीच बाहेर काढायचा आहे. पुढची गोष्ट म्हणजे जुनी पेपर रद्दी किंवा आपल्याकडे अनेक भंगार पडलेलं असेल तर ते आपल्याला काढायचं आहे. घ वास्तुशास्त्रानुसार घरात जुनी रद्दी, वर्तमानपत्रे, बिले, पावत्या ठेवू नये. जुनी रद्दी, वर्तमानपत्रे घरात ठेवल्याने केवळ वास्तुदोष निर्माण होत नाही तर देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होत नाही. त्यामुळे दिवाळीच्या साफसफाईत घरात पडलेले जुनी रद्दी, वर्तमानपत्रे, कोणत्याही जुनी बिले किंवा पावत्या काढून टाकणे खूप महत्त्वाचं आहे. यामुळे घरात नवीन गोष्टी येऊ लागतात, पैसा खेळता राहतो. त्यामुळे रद्दी असेल, मुलांच्या अभ्यासाची म्हणो किंवा इतर कोणतीही जास्त रद्दी असेल तर आवर्जून दिवाळी येण्या अगोदर आपल्याला बाहेर काढायचे आहे. गंजलेले लोखंड तर अनेकदा घराच्या छतावर किंवा स्टोअर रूममध्ये जुनी लोखंडी सामान पडून असते, त्याला गंज लागलेला असतो. वास्तुशास्त्रानुसार घरात गंजलेल्या लोखंडी वस्तू ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे दिवाळीच्या साफसफाईत गंजलेले लोखंड घरातून बाहेर काढून टाका. ज्योतिषशास्त्रानुसार असे लोखंड घरात ठेवल्याने जीवनात शनीचा प्रकोप वाढतो. त्यामुळे तुमच्या घरात जुने गंजलेले लोखंड सामान असेल तर ते लगेचच आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील अडचणी कमी होतील आणि शनिदेवाची कृपा तुमच्यावर कायमस्वरूपी राहील. त्यासाठी ह्या वस्तू देखील काढायच्या आहे. सुकलेले रोपे अनेकांच्या घरात फुलांची किंवा शोभेची रोपे लावलेली असतात, मात्र काही कारणास्तव ही रोपे सुकून जातात, त्यांना त्यांना काटे येतात, सर्व पाने गळून पडतात. असे जर झाले असेल तर ती झाडे लगेच घराबाहेर काढावीत. त्यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होतो व निगेटिव्हिटी ऊर्जा येते असे मानले जाते. त्यामुळे घरातील सदैव हिरवीगार फुले लावलेली टवटवीत झाडे ठेवावी. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर जुने कपडे असतील ते देखील आपल्याला दिवाळी येण्याअगोदर म्हणजे लक्ष्मीपूजन करण्याअगोदर आपली दिवाळी इकडे वसुबारसला चालू होते तर ते येण्याअगोदर ह्या वस्तू आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहे. तुटलेली आरसा असेल किंवा लोखंडी गंजलेली भांडी असेल किंवा जुन्या चप्पल बूट असेल, त्याचप्रमाणे लोखंडी वस्तू असेल किंवा आपल्याकडे शोचे झाडं असतील ते सुकलेले असतील ते देखील आपल्याला घरातून बाहेर काढायचे आहे. त्याचप्रमाणे फाटके जुने बूट, चप्पल, देवी देवतांच्या खंडित मूर्त्या असतील, जुनी पेपरची रद्दी किंवा एखादे जुने आपले कपडे असतील, गंजलेले लोखंड अशा वस्तू आहेत तर त्या दिवाळी येण्या अगोदर आपल्याला घरातून नक्की बाहेर काढायचे आहे. तुमच्यासोबत मी वसुबारसची पूजा साध्या सोप्या पद्धतीने आपण कशी करावी, हवे त्या आहे त्या साहित्यामध्ये कशी करावी याचा व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे. तो जो अजून तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.